येऊयात मुंबईमध्ये. मुंबईच्या आझाद मैदानामध्ये न्याय आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. देशमुखांचं कुटुंब या मोर्चामध्ये सहभागी झालंय. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांचा सहभाग असलेला पाहायला मिळतोय. नागरिकांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी देखील केली जाते. संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात ठिकठिकाणी जन आक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. मुंबईमध्ये देखील त्याचं लोण पसरलेलं आहे आणि मुंबईमध्ये देखील अशाच पद्धतीचा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांचं कुटुंबीय देखील समाविष्ट आहे. मोठ्या संख्येने नागरिक देखील या ठिकाणी समाविष्ट आहेत. देशमुख कुटुंबियांच्या मागण्या काय आहेत यावर एक नजर टाकूयात. कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. हत्या प्रकरणाच्या सीआयडी तपासाची माहिती कुटुंबियांना द्यावी ही देखील देशमुख कुटुंबियांची मागणी आहे. सरकारी वकील उज्ज्वल निकम आणि किंवा सतीश मानशिंदे यांची नेमणूक करावी अशी मागणी केली जाते. हत्येप्रकरणी आरोपी कृष्णा आंधळेला अटक करावी. एसआयटी समितीमध्ये पंकज कुमावत यांची नियुक्ती करावी अशी देखील मागणी देशमुख कुटुंबियांची आहे.